मध्ये अ, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे अ, महिलांशी संवाद करण्यासाठी येत आहेत, तर एकीकडे हिंदू अ, सकल संघटनेच्या वतीने Yavatmal अत्याचाराच्या विरोधात आज यवतमाळमध्ये बंद पुकारून त्यांनी आंदोलन अ, सुरू केलेले आहे. आपल्यासाठी बोलण्या आपल्यासोबत बोलण्यासाठी काही अ, पदाधिकारी आहेत. तर हा जो बंद पुकारण्यात येते, हा कशा प्रकारे राहील तुमचा बंद?
पहा, आज बांगलादेशामध्ये जी हिंदू हिंदू लोकांची स्थिती केलेली आहे, अनेक महिला, अनेक मुलं, अनेक मुलांवर जे अत्याचार झालेले आहे, असे अमानवी अत्याचार झालेले आहे आणि हिंदूंना घाबरण्याचा प्रयत्न केला जात आहे, ते हे कदापि कदापि हिंदू समाज सहन करणार नाही. कारण का हिंदू समाज हा सहिष्णू समाज आहे, सर्व वर्गांना घेऊन चालणारा समाज आहे, कोणावरही विनाकारण अत्याचार न करणारा समाज आहे. अशा वेळेस जर आमच्यावर कोणी अत्याचार करत असेल, आमच्या माया बहिणांवर कोणी जर अत्याचार करत असेल तर केव्हाही खपवून घेणार नाही. त्याचं उत्तर त्याच त्याच यांनी देऊ आम्ही. धन्यवाद.
अ, या स या संपामध्ये कशा प्रकार किती संघटना यामध्ये उतरणार?
आम्ही हा आम्ही हा बंद सकल हिंदूच्या अ, समाजाच्या वतीने पुकारला असून याच्यात सर्व व्यापारी व्यापारी असून सर्व विविध सामाजिक संघटना, गणेश उत्सव, न नवरात्र उत्सव तसेच विविध सामाजिक संघटना आणि ॲटो तसेच सर्व स- सामाजिक संघटनांना आम्हाला पाठिंबा दिला असून सर्व सम सं समभावतेने हा मूक मोर्चा आम्ही काढण्यात येत आहे.
अ, यामध्ये खास करून अ, कशा कोणती मागणी तुम्ही यामध्ये अ, केली आहे?
यामध्ये आम्ही बा- बांगलादेशामधल्या हिंदू समाजावर जो काही अत्याचार होत आहे, त्यांच्या जानमालचं जे नुकसान होत आहे, त्या संदर्भात भारतीय स भारत सरकारने इंटरनॅशनल लेवलवर एक प्रेशर क्रिएट करून तिथल्या हिंदू समाजाला प्रोटेक्ट करावं किंवा त्या ठिकाणी असलेला हिंदू समाजाचा एक वेगळा देश या ठिकाणी त्यांना देण्याची जर हे प्रावधान होत असेल तर त्यांना सुरक्षित करण्यामागे जर हिंदूंचा एक वेगळा देश केल करता आला तर बांगलादेशातल्या हिंदूंकरता एक वेगळा देश व्हावा आणि त्या त्यावेळेस जर समजा इन केस त्यांना जे काही मदत करता आली तर भारत सरकारने ती मदत करावी देश परत स्थापन करण्याकरिता आणि हिंदूंचं एक नवीन राष्ट्र बांगलादेशामध्ये निर्माण व्हावं. कारण आता आम्हाला असं वाटतं की बांगलादेशामधला हिंदू तश त्याच्याशिवाय सुरक्षित राहू शकत नाही. नवीन एक देश बांगलादेशामध्ये हिंदूंचा व्हावा असंच आम्हाला वाटतं. म्हणून भारत सरकारला विनंती आहे की या भारत भारत देशाच्या माध्यमातून भारतीय जर जगामध्ये आमचा प्रभाव आहे तर जगातल्या सगळ्या देशांनी असं गृहीत करावं की त्या हिंदूंचा एक वेगळा देश आणि त्या त्याला लागलानी सगळी सरहद भारत देशाने पुरवावी. वेगळा देश झाला जोपर्यंत तो हिंदूंचा देश सक्षम होत नाही सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक आणि आर्थिक स्वरूपाचा, तोपर्यंत भारत सरकारने त्या बांगलादेशातल्या हिंदू देशाला सरहद पुरवावी, हीच मागणी आज आमचे भारतीय भारत सरकारला आहे. जय श्रीराम.
अ, या बंदमध्ये आज महिलांनी सुद्धा मोठ्या प्रमाणात सहभाग घेतलेला आहे. आपल्यासोबत काही महिला आहेत, अ, यामध्ये काय मागणी कराल?
अ, महिलांवर एवढे अत्याचार होत आहेत तर अ, आज कुठलीच म- म्हणजे मुलीच काय महिला सुद्धा सुरक्षित नाही आहे. तर त्याचसाठी सगळ्या हिंदू समाजाने एकत्र येऊन काहीतरी पावलं उचलायला पाहिजे म्हणून आम्ही एकत्र जमलेलो आहोत.
अ, बांगलादेशामध्ये मोठ्या प्रमाणात महिलांवर जे अत्याचार झालेले आहेत त्या अत्याचाराच्या निषेधार्थ आज हिंदू संघटना आज रस्त्यावर उतरून त्यांनी काळी फीत बांधून हे आंदोलन पुकारलेले आहे. Deepak Shastri, News State Maharashtra, Yavatmal.